चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल भाषा या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण उतारा क्रमांक 130 अभ्यासणार आहोत. या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS BTS, पाचवी सहावी सैनिक स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 130 अभ्यासणार आहोत. ते उतारा अभ्यासण्याच्या अगोदर त्या उतार्याखालील आपण 5 प्रश्न का आहेत ते अभ्यासूया. पहिला प्रश्न आहे आपल्यासाठी, कोणत्याही व्यक्तीचा प्रभाव हा किती दिवसाचा असतो? पर्याय क्रमांक ए विशिष्ट काळापुरता, पर्याय क्रमांक बी तडजोड करेपर्यंत, पर्याय क्रमांक सी अनुकूलता साधेपर्यंत, पर्याय क्रमांक डी वरील सर्व. प्रश्न क्रमांक 2, मनासारखी गोष्ट झाली नसल्यास आपण कोणाला दोष देतो? ए परिस्थिती, बी विशिष्ट व्यक्ती, सी हस्तक्षेप, डी ए व बी. ए व बी. प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, किती परिवर्तनीय गोष्टी आहेत असे उतार्यात सांगितले आहे? ए 4, बी 3, सी 2, डी 5. प्रश्न क्रमांक 4, आपण कोणत्या गोष्टी तडजोड करायला तयार नसतो? पर्याय ए परिस्थिती, बी व्यक्ती, सी नशीब, डी वरील सर्व. प्रश्न क्रमांक 5, बदल या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द पर्यायात आला आहे? ए तडजोड, बी वाढ, सी परिवर्तन, डी अनुकूल. अशा प्रकारे आपण उतारा आणि त्या उतार्या सॉरी या उतार्याखालील 5 प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे. आता आपल्याला उतारा वाचनाकडे जायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपण उतारा वाचन करतेवेळी आपल्याला या उतार्यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत हे आपल्याला लक्षात येईल. म्हणजे उतारा वाचन करतेवेळीच आपल्याला या प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी मिळायला सुरुवात होतील. तर पहा, आपल्या मनासारखी घडी न बसण्यास परिस्थितीप्रमाणे विशिष्ट व्यक्ती कारणीभूत आहे असे आपण म्हणत असतो. कोणत्याही व्यक्तीचा प्रभाव किंवा हस्तक्षेप हा पहा, कोणत्याही व्यक्तीचा प्रभाव किंवा हस्तक्षेप हा विशिष्ट काळापुरता असतो. कोणत्या किती काळापुरता असतो? एका मर्यादित काळापुरता असतो, विशिष्ट काळापुरता असतो. व्यक्ती कोणतीही असो वा कशीही असो, आपण तडजोड कशा प्रकारे करतो याला सुद्धा महत्त्व आहे. आपण व्यक्ती किंवा परिस्थितीशी तडजोड करून आपली घडी मनासारखी निश्चितपणे बसवू शकतो. पहा, आपण परिस्थितीशी तडजोड करून आपली घडी मनासारखी निश्चितपणे बसवू शकतो. व्यक्ती किंवा परिस्थितीशी तडजोड करून आपली घडी मनासारखी निश्चितपणे बसवू शकतो. परिस्थिती, व्यक्ती आणि नशीब या तिन्ही गोष्टी परिवर्तनीय आहेत. पहा, परिस्थिती, व्यक्ती आणि नशीब या तिन्ही गोष्टी परिवर्तनीय आहेत, म्हणजे परिवर्तन होत असतं, बदल होत असतो, बदल होत असतो. पण तिन्ही गोष्टींना परावर्तित करण्यासाठी स्वतःला परावर्तित करण्याची आवश्यकता आहे. पहा, त्या तिन्ही गोष्टीला परावर्तित करण्यासाठी अगोदर आपण स्वतःला परावर्तित करण्याची आवश्यकता असते. या गोष्टी आपल्याकरिता बदलल्या पाहिजेत असे आपल्याला वाटत असते. या तीन गोष्टीकरिता आपण स्वतःमध्ये बदल करायला मात्र तयार नसतो. आपण वाकल्याशिवाय तीनही गोष्टी वाकणार नाहीत, पण या तीनही गोष्टीशी आपण तडजोड करायला तयारच नसतो. या तीनही गोष्टीशी तडजोड करणे म्हणजेच फक्त विशिष्ट परिस्थिती, व्यक्ती आणि नशिबाशी समन्वय साधून अनुकूल परिस्थिती निर्माण करणे होय. उतारा सोपा आहे बाळांनो, आणि उतारा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपण आपलं जीवन जगत असताना आपल्याला काय केलं पाहिजे, एकाच गोष्टीला जर धरून तुम्ही तिथंच जर बसलात किंवा माझं नशीबच खोटं आहे, मला वागताच येत नाही, मला हेच होत नाही, माझे आईवडीलच असे आहेत, माझी परिस्थिती गरीबच आहे, अजिबात नाही. तुम्हाला जर आयुष्यामध्ये मोठं व्हायचं झालं तर तुम्ही तुमचं नशीब किंवा तुमची परिस्थिती आड येत नाही. तुमच्यामध्ये जी धमक आहे काम करण्याची, कर्तृत्व सिद्ध करण्याची, ती जर तुम्ही हे केलात, मला हे येतंयच, मला येणारच आहे, येतंय, मी करणारच आहे, मी हे होऊनच दाखवीन असं जर म्हणलात तर ते नक्की होतं. पण मी गरीबच आहे. आता समजा मी अपंग आहे, मी काय आहे, माझी खरी परिस्थिती तुम्हाला सांगतो, मी अपंग आहे. मग मी अपंग आहे, मला कसं होईल, असं होईल, तसं होईल, जर मी माझ्या घरीच जर असं करत बसलो तर आज मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकला असतो का बाळांनो? अजिबात पोहोचू शकलो नसतो मी. मी माझा सैनिक स्कूलला नंबर लागला होता त्यावेळेस मला त्यांनी रिजेक्ट केलं तिथून मेडिकलमध्ये. मग तिथंच जर मी हार मानली असती तर आज मी पुढे आला असतो का? नाही. नवोदयला माझा नंबर लागला नाही म्हणून मी हार मानून बसला असतो नाही. तर तुम्ही कुठलीही गोष्ट तुम्ही जर ठरवलात एकदा तर त्याच्यापासून दूर नेऊ शकत नाही. तुमची परिस्थिती तर अजिबात नेऊ शकत नाही. आज आपल्या भारतामध्ये मोठमोठ्या पदावर किंवा IAS, collector असे खूप गरिबीतून वर आलेले अधिकारी आहेत. मग त्यांनी त्यांच्या परिस्थिती, माझी परिस्थिती गरीब आहे, मी कलेक्टर कसं होईन, मी डॉक्टर कसं होईन, मी मोठा इंजिनियर कसं होईन म्हणून तर चालेल का? नाही. आपल्या देशाच्या पंतप्रधानांचं उदाहरण घ्या, गरीब परिस्थितीतून आज देशाचे पंतप्रधान झालेत. म्हणजे तुमची परिस्थिती तुम्हाला अजिबात आड येत नाही. तुम्ही जर म्हणलात की कसं मला माझ्याबरोबरचे वर्गातले पोरं ट्युशन लावलेत, माझं हे नाही, पण तुम्ही यूट्यूबवर सर्च करा, लाईव्ह तासिका करा, आणखी काही तुम्हाला कुठून कुठून शिकता येईल तिथून शिका, त्यांच्यापेक्षाही तुम्ही पुढे जाल. चला भगत बाळा, लढ लावू नको, चार्टची एकच लढ लावून ठेवला असतो. पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी पाहूया. पहिला प्रश्न आहे, कोणत्याही व्यक्तीचा प्रभाव हा किती दिवसाचा असतो? समजा एखादी व्यक्ती आपल्याला त्रास दिलेला आहे तर त्याचे एक 4 दिवस असतात, कोणाचे बी जास्त दिवस नसतात, कोणाच्याही जास्त दिवसाचा काळ नसतो, तेवढ्यापुरता मर्यादित असतो. कुठल्याही गोष्टीला एक मर्यादा असतात. त्याचाही सूर्य उगवला म्हणजे तो सूर्य मावळणारच आहे का, तसंच उगवून बसणार आहे का? नाही. मग थोडे दिवस थोडं आपल्याला सहन करावं लागतं, आपल्यावर अन्याय जरी झाला तरी सहन करावं लागतं, कारण की आपलाही दिवस एक दिवस येणार असतोय. बरोबर आहे? आलं का लक्षात? चला, कोणतीही परिस्थिती, कोणत्याही व्यक्तीचा प्रभाव हा किती दिवसाचा असतो? विशिष्ट काळापुरता. आपण इथे पहा, कोणत्याही व्यक्तीचा प्रभाव किंवा हस्तक्षेप हा विशिष्ट काळापुरता असतो. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. काय येईल? ए हे उत्तर येईल.
ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, मनासारखी गोष्ट झाली नसल्यास आपण कोणाला दोष देतो? परिस्थितीला नाही, विशिष्ट व्यक्तीला नाही का देतो? हस्तक्षेप नाही, डी ए व बी. म्हणजे आपण आपल्या मनासारखी जर एखादी गोष्ट नाही झाली तर आपण काय करतो, आपल्या परिस्थितीला आणि एखाद्या विशिष्ट व्यक्तीला दोष देऊन मोकळं होतो. ते दोष देतो आणि आपण बाजूला निघून जातो आणि ते आपलं काम तिथंच अर्धवट राहते. पण आपण जर ठरवलं, दोष न देता जर आपण जर ठरवलं की मला ह्याच्यातून बाहेर निघायचंच आहे, तर तुम्ही निघू शकता. कुणालाही दोष देत बसायची आपल्याला आवश्यकता नाही. आणि दोष देत बसला तुम्ही तर तुम्हाला तशीच सवय लागल आणि आयुष्यभर तुम्ही तेच करत बसाल. कुणावर तरी ढकलायचं आणि मोकळं व्हायचं. अजिबात तसं करू नका. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे पहा. किती परिवर्तनीय गोष्टी आहेत असे उतार्यात सांगितले. परिवर्तनीय गोष्टी किती आहेत असं उतार्यात किती गोष्टी सांगितल्यात? 4 गोष्टी सांगितल्यात का? नाही, तर फक्त 3 गोष्टी सांगितल्यात की परिवर्तनीय आहेत. ते कोणकोणत्या आहेत पहा. नसीब, परिस्थिती, व्यक्ती आणि नसीब या 3 गोष्टी कशा आहेत? परिवर्तन. परिवर्तन म्हणजे बदल घडणे. त्यांच्यामध्ये नसीब, व्यक्ती आणि परिस्थिती या तिन्ही गोष्टीमध्ये केव्हाही बदल होऊ शकतो. या 3 गोष्टी आपल्याला उतार्यामध्ये या परिवर्तनीय आहेत असं सांगितलेलं आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, आपण कोणत्या गोष्टी तडजोड करायला तयार नसतो? पर्यायी परिस्थिती, बी व्यक्ती, सी नसीब आणि वरील सर्व. पहा, आपण परिस्थितीशी तडजोड करायला तयार नसतो, व्यक्तीशी तडजोड करायला तयार नसतो, नशिबाशी, म्हणजे या वरील सर्व पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. वरील सर्व पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. वरील सर्व हे उत्तर बरोबर येतं. पुढचा प्रश्न, बदल या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द पर्यायात आला आहे? तर बदल होणे याचा समान तडजोड येईल का? नाही. वाढ नाही. परिवर्तन, परिवर्तन म्हणजेच बदल. एखाद्या गोष्टीमध्ये परिवर्तन होणे म्हणजे त्याच्यामध्ये बदल होणे हा विरुद्धार्थाचा शब्द या ठिकाणी आलेला आहे. बदल या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? परिवर्तन.
चला, या ठिकाणी आपला उतारा संपलेला आहे. या ठिकाणी थांबायचा आहे. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. यानंतर लागलीच आपली 7:30 वाजता बुद्धिमत्ताची तासिका आहे, त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. Navodayawalla नावाचं हे जे काही ॲप आहे ते आपल्या ग्रुपवरती त्याची लिंक टाकलेली आहे, त्या लिंकद्वारे ॲड व्हा किंवा तुमच्या मित्राला ती लिंक पाठवा. चला, या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.